आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न, पोलीस भरती, एम पी एस सी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. tata I P L दोन हजार पंचवीस कोणत्या संघाने जिंकला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे R C B, Royal Challengers Bangalore. प्रश्न दोन, अलीकडेच ध्रुव धोरण कोणी सुरू केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारतीय टपाल विभाग. प्रश्न तीन, नुकतेच tata I P L दोन हजार पंचवीस जिंकलेला संघाचा कर्णधार कोण आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे रजत पाटीदार. प्रश्न चार पाहूया. अलीकडेच कॅरोल नाब्रोकी कोणत्या देशाच्या राष्ट्रपती म्हणून निवडून आल्या आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे पोलंड देशाच्या. प्रश्न पाच, अलीकडेच भारत नेपाळ संयुक्त गिर्यारोहण मोहिमेने कोणता पर्वत चढला? तर त्याचं योग्य उत्तर आहे कांचनजंगा पर्वत. प्रश्न सहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच कोणत्या राज्यात घाटमपूर औष्णिक वीज प्रकल्पाचे उद्घाटन केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न सात पाहूया. मिझोरमच्या पारंपरिक बांबू नृत्याला काय म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे चेराव नृत्य. प्रश्न आठ पाहूया. अलीकडेच प्रकाशित झालेल्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे श्रीनाथ राघवन हे. प्रश्न नऊ, कोणत्या देशाने अलीकडेच ऑपरेशन स्पायडर वेब राबवले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे युक्रेन देशाने. प्रश्न दहा, सलग वीस हजार सूर्यनमस्कार करून अलीकडेच कोणी विश्वविक्रम केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे संदीप आर्या जांगडा. प्रश्न अकरा पाहूया. अलीकडेच लुईस मॉन्टेनेग्रो यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती झाली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पोर्तुगाल. प्रश्न बारा, कोणत्या देशातील माउंट एटना ज्वालामुखीचा अलीकडेच उद्रेक झाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे इटली देशातील. प्रश्न तेरा, नुकतेच निधन झालेले वाल्मिक थापर कोण होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे वन्यजीव संरक्षणवादी. प्रश्न चौदा पाहूया. संघातील मानवी प्रवाह या अलीकडेच प्रकाशित झालेल्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे नितीन गडकरी हे. प्रश्न पंधरा, संयुक्त राष्ट्र महासभेच्या ऐंशीव्या अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून अलीकडेच कोणाची निवड झाली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ॲनालेना बेरबॉक. प्रश्न सोळा, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने तंबाखूजन्य पदार्थ खरेदी करण्यासाठी कायदेशीर वय वाढवले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कर्नाटक. प्रश्न सतरा पाहूया. अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यात नबीनगर सुपर थर्मल पॉवर प्रकल्प टप्पा दोनचे भूमिपूजन केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बिहार राज्यामध्ये. प्रश्न अठरा, मिसेस युनिव्हर्स दोन हजार पंचवीस कोण आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अंजिला स्वामी. प्रश्न एकोणीस, आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिन कधी साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे दोन जून. प्रश्न वीस पाहूया.
जागतिक सायकल दिन दोन हजार पंचवीस अलीकडे कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे तीन जून. प्रश्न एकवीस, रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरूने अंतिम सामन्यात किती धावांनी पंजाब किंग्सचा पराभव करून I P L दोन हजार पंचवीसचे विजेतेपद पटकावले? तर त्याचं योग्य उत्तर आहे सहा धावा राखून. प्रश्न तेवीस, I P L दोन हजार पंचवीस स्पर्धेचा उपविजेता संघ कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंजाब किंग्स, पी बी के एस. प्रश्न चोवीस पाहूया. I P L दोन हजार पंचवीसमध्ये कोणता खेळाडू अंतिम सामना स्ट्रायकर ऑफ the match ठरला? तर त्याचं योग्य उत्तर आहे जितेश शर्मा. प्रश्न पंचवीस, I P L दोन हजार पंचवीसमध्ये कोणता खेळाडू अंतिम सामना प्लेअर ऑफ the match ठरला? तर त्याचं योग्य उत्तर आहे कृणाल पांड्या. प्रश्न सव्वीस, I P L दोन हजार पंचवीसमध्ये सातशे एकोणसत्तर धावांसह ऑरेंज कॅप पुरस्कार कोणी जिंकला? तर त्याचं योग्य उत्तर आहे साई सुदर्शन. प्रश्न सत्तावीस, I P L दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस विकेट्स घेत पर्पल कॅप पुरस्कार कोणी जिंकला? तर त्याचं योग्य उत्तर आहे प्रसिद्ध कृष्णा याने. प्रश्न अठ्ठावीस पाहूया. I P L दोन हजार पंचवीस हंगामातील सुपर स्ट्राईक पुरस्कार कोणाला मिळाला? तर त्याचं योग्य उत्तर आहे वैभव सूर्यवंशी यांना. प्रश्न एकोणतीस, I P L दोन हजार पंचवीस हंगामातील सर्वाधिक षटकार मारणारा खेळाडू कोण ठरला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे निकोलस पुरन. प्रश्न तीस, I P L दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना कोणत्या ठिकाणी खेळण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी स्टेडियम, अहमदाबाद. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.